तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. फडणवीस यांच्या नावावर आज मोहर. पक्षनेतेपदासोबतच भाजपचे मुख्य प्रतोदही निवडणार. भाजप आमदारांची सकाळी 10 वाजता बैठक. सत्ता स्थापनेचा दावा करणार. हालचालींना वेग. तीनही पक्षांच्या नेत्यांकडून आझाद मैदानावर आढावा. मुंबईत सर्वत्र हिंदुत्वाचा मुद्दा प्रखरतेने पोहोचवा, उद्धव ठाकरे यांची माजी नगरसेवकांना सूचना. 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर शिंदेंच्या प्रकृतीत सुधारणा, तब्येत चांगली असल्याचे केले स्पष्ट. मारकडवाडीतील मतपत्रिकांद्वारे फेरमतदान प्रक्रिया अखेर स्थगित, प्रशासनाच्या दबावानंतर जानकरांचा निर्णय. शिंदे गटातील 4 मंत्र्यांना मंत्रिमंडळातून डच्चू, 4 नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार, 4 मंत्र्यांचे स्थान अबाधित. तंबाखू व कोल्ड्रिंक आणखीन महागणार, GST 28 वरून 35% पर्यंत वाढवण्याची मंत्रिगटाची शिफारस. शपथविधी सोहळ्याच्या तयारीची महायुतीच्या नेत्यांकडून पाहणी, राज्यात LED स्क्रीनवर दाखवलं जाणार थेट प्रक्षेपण. मंत्रिपदे स्ट्राईक रेटवर की आमदारांच्या संख्याबळावर, शिंदेसेने एवढेच आम्हालाही मंत्रिपदे हवेत, अजित पवार गट सरसावला. नितीन गडकरी यांना अमित शहा यांच्या शेजारची जागा, लोकसभा सचिवालयाने चूक सुधारली. एकनाथ शिंदे यांची नाराजी दूर करण्यात भाजपला यश, फडणवीस शिंदे यांच्यातील भेटीमुळे मनोमिलनाचे संकेत. B.Ed अभ्यासक्रम पुन्हा 1 वर्षाचा होणार, नवीन बदलांची अधिसूचना लवकरच जारी केली जाणार. एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री गृहवरचा दावा कायम, नगरविकास व महसूलसह ऊर्जा खात्याची मागणी, देवेंद्र फडणवीस यांनी घेतली शिंदेंची वर्षा बंगल्यावर भेट. बँकिंग कायदा दुरुस्ती विधेयक लोकसभेत मंजूर, बँकिंग क्षेत्रात होणार मोठा बदल. उद्धव ठाकरेंनी 36 मतदारसंघातील 227 प्रभागांचा घेतला आढावा, ठाकरे गट BMC स्वबळावर लढणार. राज्यात 15 लाख प्रौढांना BCG लस, आरोग्य विभागातर्फे मोहीम हाती, लसीकरणासाठी 79,12,000 पात्र लोकसंख्या. बाटलीबंद पाणी अतिधोकादायक गटात, अन्न सुरक्षा प्राधिकरणाचा निर्णय, थर्ड पार्टी करून वर्षातून एकदा तपासणी आवश्यक. उद्या फक्त मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री शपथ घेणार, 3 जणांची नावे समोर आली. बांगलादेशातील हिंदूंनी आपली ओळख लपवावी, भगवा घालू नये, कपाळावर टिळा लावू नये, इस्कॉनवर ओढावली दुर्दैवी आव्हानाची वेळ. फेंगल चक्रीवादळानंतर हाहाकार, तामिळनाडूत अनेक जिल्हे जलमय, 12 जणांचा मृत्यू, पूरस्थितीमुळे अनेक गावांचा संपर्क तुटला. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.